नमस्कार मंडळी, या चहा प्यायला. तुम्हा सर्वांची नवीन दिवसाची सुरुवात चांगली हो, प्रगती करत राहो. आज मी थोडंसं मंत्र जपाबद्दल सांगणार आहे. मी रोज मंत्र जप करते महालक्ष्मी मातेचा. दिवाबत्ती करून घेते, देवाला, झाडांना, तुळशीला सर्वांची पूजा करून त्यानंतर मी मंत्र साधना करायला सुरुवात करते. गेल्या एक वर्षापासून मी मंत्र जप करत आहे आणि ह्या मंत्र जपामुळे माझ्या आयुष्यात भरपूर फरक पडला आहे. इथे मी माझ्या व्हिडिओजमध्ये ज्या गोष्टींनी मला फरक पडला आहे त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. यामध्ये अंधश्रद्धा वगैरे काही नाही. सर्वांचं आयुष्य सुखकर हो हीच माझी इच्छा आहे. मंत्र जप करताना शक्यतो जपमाळेने करावा आणि पद्मासन घालायचं. आता मला पूर्ण पद्मासन जमत नाही म्हणून मी अर्ध पद्मासन घातलं आहे. मंत्र जप करण्याआधी डोळे बंद करायचे. दोन डोळ्यांमधलं जे आपलं चक्र आहे तिथे लक्ष केंद्रित करायचं. त्यानंतर ध्यान मुद्रा करायची. आपण जेव्हा मंत्र जप करतो त्यावेळेला आपल्याला खूप रडायला येतं, खूप झोप येते, असंख्य असे विचार मनामध्ये यायला लागतात. परंतु हळूहळू सरावाने या सर्व गोष्टी मागे सरतात आणि फक्त आपलं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ती पॉवर वाढते. मंत्र जपामुळे आपल्या शरीरातून पॉझिटिव्ह एनर्जी बाहेर पडायला लागते आणि त्यामुळे आपोआपच निगेटिव्ह एनर्जी दूर जाते. रात्रीचा भात राहिला आहे, तब्येत ठीक नसल्यामुळे कुणीच जेवलं नाही. मग भात मी कधीच फ्रीजमध्ये नाही ठेवत. अशा प्रकारे ताट ठेवते, ताटामध्ये पाणी आणि मग भात ठेवते आणि सकाळी लवकर त्याला गरम करते. या मंडळी, जेवायला, जेवायला नाही, नाश्ता करायला या. तुम्हाला आवडतो शिळा भात? मला आवडतो तो, पण केव्हा असं करपलेलं त्याच्यामध्ये काहीतरी असेल ना, म्हणजे करपलेला भात थोडाफार, तर तो खायला छान लागतो. अण्णा जेवले का?
नाही.
काय करतोय असं?
माझा टाइमपास चालू आहे माझा.
काय टाइमपास?
असंच ते असं शिकायचा प्रयत्न करतोय.
कोणतं दाखव.
नाही, आता काय करत क्लिप आहे त्याची मला.
दाखव ना.
काय करू शकत आता? आता वेट उचललं ना, हँड वर्कआउट वाढायला इथले म्हणून त्या असं तिथली स्ट्रेंथ वाढेल तेव्हाच जमेल. थोडं थोडं जमतं, म्हणजे इथं मध्ये कसं पहिली पायरी जमली आहे फक्त होल्ड करायला. इथं होल्ड झालं पाहिजे फक्त बस.
काही पण नको बोलू, सांगू.
काय बोलता मम्मी बाकी? काय बोलता बोला.
आ? काय नाही बघ, तुझ्यासाठी गोड पुऱ्या केल्यात नाश्त्याला वगैरे खायला तुला, खात जा संध्याकाळी क्लासला जाताना.
पण मी आता गोड बंद करणार आहे खायचं पूर्ण.
गोड म्हणजे गुळाच्या आहेत त्या, काय साखरेच्या नाही आहेत.
तरी पण झिरो शुगर करणार आहे आता मी.
अरे शुगर नाहीये, it's not sugar, it's jaggery.
sugar कशापासून बनते? शुगर कशापासून बनते?
केमिकल प्रोसेसने बनते गुळ, केमिकल प्रोसेसने बनत नाही.
ना बनतो.
बनतो आता आपल्याकडे असली येतो का नकली येतो माहित नाही, पण गुळ चांगला असतो एवढं माहिती आहे.
तुम्ही पुऱ्या बनवा, मी खायचं काम करेन. तर मित्रांनो, पटकन जेवण घेतो आता, कारण की ना बघा 10 वाजता येतात ना, सॉरी 9:05 येतात तशी 10 लई लवकर झालं तर पटकन खातो, जरा अभ्यास होतो आणि झोपून घेतो मी पटकन. 10 वाजता झोपून घेईन, सकाळी लवकर उठेन आणि अभ्यासाला बसेन.